असे दिल्या दुसरे लोक हे आमदार शिवणार महाराष्ट्रामध्ये जे एक नवीन फेरी तयार करावी अशी आम्हा लोकांची मना इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनी ज्यांच्यावर लक्ष ठेवले ज्यांना प्रोत्साहित करणार आणि ज्यांच्या ज्यांच्यामार्फत पोलिसांना बाहेर असताना नवीन नेतृत्व नेण्याच्याबद्दलचा विश्वास आहे त्या मालिकेचे एक अतिशय वर्ष मात्र येते

प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करण्याची हिंमत ज्या लोकांनी सरकारने दाखवली त्यांच्याशी सुसंवाद साधावा आणि त्या हेतूनच हे काम राखील सांगलीला मुक्का आल्याच्या नंतर

त्यांच्यामध्ये कर्तृत्व होते नेतृत्वाची नव्हती सांस्कृतिक स्थिती सर्वसाधारण होती पण हिंमत होती निर्णय घ्यायची दृष्टी होती आणि निर्णय लावण्याच्या समजण्याची ताकद त्याच्यावरती आणि त्या व्यक्तीचं नाव आधार मला आठवत आहे की मी सांगली जिल्ह्यामध्ये एकदा आलो असताना लोकांनी मुख्यमंत्री होतो आणि सांगलीच्या जिल्हा परिषदेमध्ये आक्रम करणारं दुष्किल भागा अन्य लोका शेटी मार्डा हिकु तरू समर्सरिषदे में हुते मारणी मतिलब आग्रही स्थ वैषिक भूमिका ही वरी न

आणि मोठ्या मत्याने ते निवडून आले आमदार म्हणून काम करत असताना आपल्या कामाची कर्तृत्वाची चुनूक त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये दाखवली त्यांचं नाव लेखिक वाढलं पुन्हा संधी मिळाली संधी मिळाल्याच्या

आदर खासला फोन केला आणि त्यांना सांगितलं उद्या मुंबईला यायचं त्यांनी विचारलं काय कशी विसी मिसिंग विषय काय नाही म्हणजे उद्या आलं ना जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली त्यांच्याकडे खातं दिलं ग्रामीण विचारतात जयंत फारसा असाच फोन केला त्यांच्याकडे खातं दिलं अर्थकार त्याची एक महाराष्ट्रात सर्वांचा संत महाराष्ट्राच्या सरकारमध्ये विधानसभेमध्ये अनेक लोकांनी त्या काळामध्ये उभा केला आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझी निवड ही शंभर टक्के खरीच झाली われわれわれ。じゃあ、みたらかたら、えくぱかちがちりし、けらはなせるおかげをふやすな、そででてさき、ぬりどみらはかいし、きやかたしたな、だわったしごとはのすだ、じゃにいないふきやまでさばぎかです。や、ののさげ 、네 네、 はくしあがりきれない。 आणि नंतर असा कालावधी त्यांच्याकडं गृह खात्याची जबाबदारी दिली ही जबाबदारी घेतल्याच्या नंतर गुन्हेगारीवर हवं आणि शेतकऱ्याची नियुक्त करणारा जो वर्ग आहे त्याच्यावर हवं संबंधीची असली काळजी की लोकांच्या लक्षात राहील या प्रकारचं काम त्यावेळी त्यांनी केलेलं होतं निघून गेले पण समज महाराष्ट्र हवेळला एक कर्तृत्व आहे स्वच्छ स्वच्छतानी त्याचा दृष्टी असलेला आणि ज्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य आणि फार तुटतो असा हा जेव्हा भावचा सहकारी निघून गेला तिची अस्वस्थता होती किंवा आनंद आहे की सुमंत आणि त्यानंतर अधिकारी मी वारसाईनं बघतोय रोहित ही कमतरता भरून काढण्याचा निर्धार केलाय तुम्हाला साहेब यांची साथ त्यांच्या हातीशी कायम जावी ही आपल्याची विनंती असे कमी तुम्ही काही चिंता करू नका मी महाराष्ट्रामध्ये हिंचतोय महाराष्ट्राच्या कानाकोफ्यामध्ये शिरतोय लोकांना भेटतोय

ही किती राज्याच्या आणि देशाच्या हिसाची होती या संबंधीचे प्रश्न वादग सत्ता हातात झाल्याच्या नंतर सत्ता ही विनयानं राबवायची असते सत्ता ही टोक्यात जाऊन द्यायची नसते लहान जाऊन देशामध्ये बोलत होतो लोकसभेच्या निवडणुकीत आली सत धोके गे दिल्ली त नतिवी ऐं ही धोके गे सता ही ख़ाली आणाए असीं सता धारे फाइम टेके लोका मन ॾिसे नवे हीढ़ी विश्वास दवा पे जिन लोकांनी त्यामध्ये एकत्र काँग्रेस पक्ष त्या नाव घेतले उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा हा जवळ घेतला एकत्रित नियोजक लढायचा निर्णय घेतला जागेमध्ये झकोत म्हणून मी स्वतः ક્ષક્ષ ધાળ ડાગા રે દોશી સાઈને રાખો જી યાર રાજ્ય ઉધી અચ્છા સહસત સુધ ધાડા આયે લોચા કે રાજ્ય ઉધી યાર વિરોધ કે ઉધી તુઈ લોકા જી એકવી જગ્યા પર આલા લોકાં તો વિજય કેલા અચ્છા જેયે પટી અંયાસે ઉધી કામ જે સકતે ધાડા ડાગા વેજત થાય

ती नि जी अहमदनगर मदद निश लंके देश लोकसे में जा बाहि की सामान्युटु सवालेश लंके सां घणी दोन तीन वर्षा फोले अतिशय दा खान खणण चाल आशादे में लोक और इच्छा हा लड़के कोन आहिनि लड़के की आदमी संत कयव लोका फासी नासिक जियाम आदिवासी सां भाग ログレナはそうです。サドカー達は実はできて。世の中に我々のサイズや。世間に失脚。ロカンセスをお茶のサデッキが、無理かもじえ。あ、やはり、ログレスをお茶をお茶に入れちゃう

आणखी काही ठिकाणी सहा ठिकाणचे लोक निवडून आले आणि त्याची प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या कष्ट करणारी आणि सामान्य परिस्थिती हे घडलं आणि त्याचं महत्वाचं कारण हे जे काही वर्ष देशामध्ये सामान्य कुटुंबाचे लोक हे शोधून त्यांना प्रोत्साहित करायचं त्यांना संधी द्यायची हे सूचक आम्ही लोकांनी मनामध्ये ठेवलेलं मोदी सांगत होते चारशो चारशेच्या खाली जागा येणार नाही काय वाचन ते बोलत होते ज्या व्यक्तीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी तेरा वर्ष तुरुंगात घालवले इंदिरागांच्या काळात आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या लोकशाही प्रधान या देशाची संसदेची उभारणी त्यांनी केली आणि देशाचा पहिला प्रधानमंत्री म्हणून ज्यांचा लोक जगामध्ये होतो त्या जवाहरलाल नेहरूंच्या टीका चौकणी हो मोदी साहेबांनी केली इंदिरा गांधींच्या टीका केली राहुल राजीव गांधींच्या टीकाची होती आणि अधिकच त्या काळामध्ये नव्या फेरीचा एक नेता पुढे येतोय कष्ट करतोय देशाच्या लो लोकांचं दुखण समजून घेण्यासाठी कन्याकुमारी फरे असून काश्मीर फरे देशामध्ये फिरून लोकांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर राहुल गांधींच्यावर हल्ला करण्याच्या संबंधीचं काम हे मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून आम्ही ठरवलं ही जी प्रवृत्ती आहे

सत्ता परिवर्तन करायचा महाराष्ट्राचं राज्य या नव्या पिढीच्या हातात द्यायचं हा, हा निर्धार आम्ही लोकांनी घेतलेला <laughs> आणि त्याला तुम्हाला लोकांची साथ ती हवी प्रश्न आले आहेत आता तुम्ही या ठिकाणी सांगितलं सरनेता सांगितलं इतर साखर सांगायचा प्रश्न खरं सांगायचं म्हणजे आजचे राज्यकर्ते कुणासाठी काम करतात

आणि या सत्तेचा लाभ सगळ्यांना होईल याची मी खबरदारी घे ही शपथ घेतली शिंदेच्या सरकार अशा ठिकाणी आहे त्यांच्या त्यांनी स्वतः आणि त्यांच्या मंत्र्यांनी शपथ घेतली असं मला इशा कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं महाकालीन सरकारी साखर करताना संदर्भात आणि दुसरं निवेदन माझ्याकडे आलं ते महाकाली सरकारी साखर सरकारच्या सदस्याचे चेअरमन आहेत अनिता सगळे यांच्याकडे प्रश्न आहे या कारखान्याचा प्रश्न आहे अनेकांचे प्रश्न असतात पण ते सोडवायची तयारी दाखवावी लागते महाराष्ट्र सरकारने दहा दिवसापूर्वी एक निकाल घेतला आणि दहा दिवसाच्या पूर्वी निकाल घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या अडचणीत असलेल्या एकूण जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या एकंदर संख्येपैकी तेरा कारखान्यांना पाहिजे ठेवली मदत केली म्हणजे तक्रार नाही कुणी अडचणीत असेल त्यांना जरूर मदत करा पण जे वलदान आहे त्यांना मदत केली जाते आणि या दुष्काळी भागामध्ये काही अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये महाकाली कारखान्यांची वाढणी झाली काही संकट आली त्या संकटातून या भागाच्या जनतेला ऋस उसाळ जाताना आणि इथं काम करणाऱ्या कामगारांना बाहेर काढण्याच्यासाठी मदत करायची ही जबाबदारी महाराष्ट्र सरकारची होती त्यांनी कारखाने निवडले तेरा आणि त्या तेरामध्ये तुमच्या कारखान्याची लोन ही त्या ठिकाणी एस टी सीची आलेली नाही तुमच्या कारखान्याचा विचार हा त्यांनी त्याच्यामध्ये केला नाही तर केला खरं नगर जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर सरकारी साखर सरकार सा नाही サ,サ,サ,サ,サ,サ,サンがー,ー,ーカルサネ、シャキシャキジョクエ、ウズマンスクレ、ジェネエクセファンナスクティジェネエクセファンナスクティ。セザギササドディ、キセンディさサカルサナ、ジェネアチェネスカネササシ、キンセファンナスクティバースタササニジェネ。センササキウァンサカルサナ、カンダラウ त्यांना एकशे पन्नास कोटी दिले शिवण्याचा कारखाना आहे त्यांना एकशे दहा कोटी दिले तुमच्या शेजारच्या दिल्यामध्ये तुला सगळ्यांना माहिती आहे वारणेचा सा साखर करताना तात्यासाहेब कुजनचा तात्यासाहेब कुजनचा सा। सा सा वारणा साखर करताना एक शक्तिशाली कारखाना होता अनेक उपक्रम ते राबवले देशातल्या कारखान्याचं नाव होतं त्या कारखान्याला बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या महाराष्ट्र सरकारने तीनशे पन्नास कोटी दिले त्याच्यानंतर श्रीबंद शिवाजीराव नागोरे कारखाना त्यांना एकशे दहा कोटी दिले असे अनेक लोकांना पैशाची खरत आज महाराष्ट्र सरकारने वाचली त्याच्यास कोल्हाच्या कारखान्यांची निवडत केली साडेतीनशे कोटी दिले माझी काही तक्रार नाही तुम्ही द्या कोणी संकटात असेल त्याला बाहेर करा पण त्याच्यातला सगळ्या दार्शांनीचा चालू आहे जो दुष्काळी भागातला आहे तिच्या दुष्काळी भागामध्ये कारखान्यादी नाही आणि अशा ठिकाणचा कारखाना कस्तानी त्या भागातल्या जनतेनं उभा केला तर दुष्काळाच्या संकटात सापडला आणि त्यामुळं त्या अक्षरजिताला त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि जे मनमान आहे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं हा दृष्टिकोन हा सामान्य माणसाच्या हिताची जपणूक आम्ही करू ही जी सहज घेतली आहे राजभवनावरती त्या संस्थेची ही भूमिका सुसज्ज राहिलेली नाही आणि म्हणून आजच्या हस्ताची शोधणं करून घेणं याची आवश्यकता आम्हा लोकांच्या हातात सत्ता नाही पण मला दिसतंय की तीन चार महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचा सा, परिवर्तनाचा विचार सा हा पृथ्वीमध्ये आल्याच्या नंतर नक्की या ठिकाणी बदल होईल आणि बदल आल्याच्या नंतर जे कुणी राज्य त्यांचे असतील ते आम्हा लोकांच्या विचाराचे असतील आणि त्यांच्या वाटप पहिला महत्वाचा नेण्या या ठिकाणी साखर कारखानदारीच्याबद्दल नवीन घ्यावं लागेल त्या कारखानदारीच्या मेण्यामध्ये महाकाली सरकारी साखर असताना कौतुक महाकाळ याचा पहिला असेल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेणार ही धोरणं लोकांच्या हिताची सत्ता वापरण्याची ही आखण्याची आज गरज आहे अनेक गोष्टी आहेत मी बघत होतो सकाळपासून एखाद्याचा दुष्काळी तालुका पाऊस पडला आजारपासून पाण्याची व्यवस्था केली काही पाणी या ठिकाणी कष्टांनी संघर्ष करून आणलं कृष्णे चौफाने आणलं किलबू चौफाने आणलं आणि काही ना काहीची जमीन बागाईत करण्याच्या संबंधीची त्यांनी काळजी घेतली की रस्त्याने येत असताना शेतकऱ्यांची घर बघत होतो थीक ठिकठिकाणी मला संकलित गाडी दिसल्या याचा अर्थ दुधाचा धंदा शेतीला पोषक हो असा एक महत्त्वाचा धंदा आहे आज त्या दुधाच्या धंद्याला मदत करायची आहे राज्य साहेबांनी पाच विभाग वाजून देतो म्हणून सांगितले आणि दुसऱ्या बाजूने मोदींच्या आता दिल्लीची सत्ता आहे ते निर्णय घेतला परदेशातनं दुधाची भक्ती आयात करायची परदेशातनं इतर दूध दूध आहे दुधाची जात आहे की फरू नये त्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी निर्णय घेतला जात नाही आणि परदेशातलं दुधाची आयात करण्याच्यासाठी निर्णय घेतला जातो याचा अर्थ स्वच्छ आहे की आजचे करते किंवा लोकांच्या हिताची दखल करणार नाही म्हणजे एवढं सांगू इच्छितो की जो राज्य करता शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो काळे आयसी विमान राखण्याच्याकडे दुर्लक्ष करतो नव्या पिढीच्या वेलोजनाचा नोकरी करण्याच्या अधिकाराकडे दुर्लक्ष करतो समाजाच्या उपेक्षित रसनांचा सोडवणूक करण्याच्यासाठी दुर्लक्ष करतो तो राज्य करता सत्य राहणार नाही याची काळजी तुम्हा लोकांना सगळ्यांना करते मी आम या ठिकाणी जाहीरपणाला सांगतो तुम्ही एक की उद्याच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्ही रहीतला शक्ती द्या मी खात्री देतो तेव्हा लोकांच्या स्त्राची सोडवणूक मी आम्ही करू आणि मग साखरेचे प्रश्न दुधाचे प्रश्न बेकारीचे प्रश्न जे जे काही महत्त्वाचे प्रश्न सामान्य माणसाचे आहेत त्या प्रश्नाच्या सोडून घेतासाठी आम्हा लोकांच्याकडून पैसाची फरा करता केली जाईल हाच विश्वास आज या ठिकाणी देतो व त्या संख्येने तुम्ही उपस्थित राहायला आम्हा सगळ्यांचे विचार समजून घेतले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो No, it's not.